प्रसिद्ध गायक अभिजीत सावंत अनेकदा वादविवादांमध्ये अडकला आहे. त्यापैकीच एक आरोप म्हणजे राजकीय प्रभावामुळे अभिजीत सेफ होतो. चॅनलने मतदानाच्या लाईन ब्लॉक केल्याचा फायदा त्याला झाला असा आरोप अभिजीतवर झालाय. वोटिंग लाईन शेवटच्या दिवसांच्या दोन दिवस आधीच ब्लॉक झाल्या, त्या स्वतःहून ब्लॉक होत नाही. बऱ्याच लोकांनी यामध्ये राजकीय प्रभाव असल्याचं म्हटलं, पण मला त्यात किती तथ्य आहे हे माहिती नाही, त्यावर मी संशोधन केलेलं नाही. पण ही प्रक्रिया पारदर्शक असणं गरजेचं आहे असं मत या कलाकारानं मांडलं आहे. हा कलाकार आहे amit sana. अमित हा अभिजीत सावंतसोबत इंडियन आयडलच्या फायनलमध्ये होता. तो सेकंड रनरअप आहे. इंडियन आयडल झाल्यानंतर तब्बल एकोणीस वर्षांनी तो या विषयावर बोलला आहे. एका मुलाखतीत त्याने आपलं हे मत व्यक्त केलंय, पण सोबतच त्यानं अभिजीतची माफी देखील मागितली आहे. एवढ्या दोन दशकानंतर हे प्रकरण समोर आणल्याबद्दल त्यानं माफी मागितली असून या दोघांमध्ये अजूनही प्रेमळ आणि मैत्रीपूर्ण संबंध आहेत असंही त्यानं म्हटलं आहे. सध्या bigg boss मराठीच्या घरात अभिजीत सावंतला आपण पाहतो आहोत. अभिजीत या आठवड्यात सेफ झाला आहे. तर मग तुम्हाला अभिजीत सावंत आवडतो का? Abhijit Sawant Bigg Boss Marathi जिंकेल असे तुम्हाला वाटतं का हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.